Shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami Sandesh vastu tips या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही मोटिवेशनल सांगणार आहे. म्हणजेच तुमच्या आयुष्यामध्ये आयुष्य शांततेत जगायचं असेल तर काही तुम्हाला tips सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर अजूनही तुम्ही नवीन असाल तर आपल्या Swami Sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही समजून घेतल्या तर तुम्हाला कोणी कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला तरीही त्याचा तुमच्या काहीही परिणाम होणार नाही. तुम्ही कुठल्याही प्रसंगात आणि कुठल्याही क्षणी शांत आणि संयमी राहू शकताल. या बारा गोष्टी तुम्हाला तुमचं आयुष्य टेन्शन फ्री आणि शांततेत जगायला शिकवेल. चला तर मग बघूया या बारा गोष्टी कुठल्या आहेत. नंबर पहिला, जीवनाच्या प्रवासात सगळे सोडून जाणार आहेत, त्यामुळे एकटे जगायला शिका. माणूस कशाला घाबरत असेल तर तो एकटेपणाला. पण शरीराने एकटा नसतो तर तो मनाने देखील एकटा असू शकतो. पण तो शरीराने सगळ्यांमध्ये असून देखील एकटा असू शकतो. पण तरी देखील माणूस एकटा राहायला घाबरतो. माणूस नेहमीच कोणाला तरी आधार शोधत असतो आणि मग पुढील गोष्टी झाल्या की आपल्याला याच आधाराची सवय होते. आपल्या आजूबाजूला असणारे लोक आपल्याशी कसेही वागले तरीही आपल्याला त्याची सवय झाल्यामुळे आपण त्यांच्यापासून दूर जायलाही घाबरतो. कुठल्याही नात्यांमध्ये कितीही कटुता आली किंवा आपले कोणाशी जमत नसले तरी देखील आपण सोबत असतो, सोबत राहतो, पण त्या व्यक्तीला आपण आपल्या आयुष्यातून कायमचा दूर कधीही करत नाही. त्याचं कारण म्हणजेच माणूस एकटा राहायला घाबरतो. पण नक्की याच गोष्टीची भीती तुम्ही दूर केली तर एक तर राहायला शिकाल की तर तुम्हाला कोणीही तरी तुम्हाला कोणतीही व्यक्ती येऊन दुखावून जाणार नाही. तुमच्या आयुष्यात तुमच्या आजूबाजूला माणसे असतील तर चांगली गोष्ट आहे. तुम्ही लोकांच्या सहवासात असाल तर तीही चांगलीच गोष्ट आहे. पण ज्या वेळेस लोक आपल्यापासून दूर जातात, आपल्याला सोडून जातात, अशा कारणावेळेस काही का असेना त्यावेळेस आपण दुःखी होता, एकटे नाही, एकटे पडतो. आणि तो एकटेपणा आपल्याला असंही होतं का तर आपल्याला माणसांची सवय झालेली असते आणि आजच्या काळात आपल्या आयुष्यात माणसे येतात, त्यांची कामे झाली की ते आपल्याला सोडून निघूनही जातात. मग अशा वेळेस आपल्या आयुष्यातून दूर निघून गेलेल्या व्यक्तींमुळे आपण निराशात जातो. त्याला आपण आजच्या काळामध्ये डिप्रेशनही म्हणतो. आपल्या मनावर व आपल्या बुद्धीवर या गोष्टीचा परिणाम होतो की कोणीतरी आपल्याला सोडून गेलं, एकटे पडलो आहोत. डिप्रेशनमध्ये आपल्या मनावर परिणाम होतो. कुठल्याच गोष्टीत मन न लागणे, कायम उदास राहणे आणि आयुष्याबद्दल नकारात्मक भावना होणे या सगळ्या गोष्टी व्हायला सुरुवात होते.
या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून एकच पर्याय, आपल्या मनाची सुरुवातीपासूनच तयारी असायला हवी. ही आपल्या आयुष्यात येणारी व्यक्ती, येणारी माणसे ही एक ना एक दिवस आपल्या आयुष्यातून आपल्याला सोडून निघून जाणार. आपण एकटे राहणार आहोत. ते आपल्या मनाला आपण समजावून सांगितलं, आपल्या मनाची तशी पूर्वतयारी केली तर आपण कधीही डिप्रेशनमध्ये जाणार नाही. या उलट लोकांचे खरे चेहरे आपल्याला दिसल्यानंतर, आपटे आपण एकटे झाल्यानंतर आपण आणखी मनमोकळेपणाने आयुष्य जगू शकाल. आपल्या रोजच्या जगण्यावर, वागण्यावर, बोलण्यावर कोणाचेही नियंत्रण नसणार. आपल्याला कोणीही सल्ले द्यायला नसणार. जे काही आपल्याला करायचं आहे ते आपण मोकळेपणाने करू शकतो. कारण आपण लोकांच्या संगतीत राहिलो की आपल्या लोकांकडून अपेक्षा ठेवणे सुरू होतात आणि लोकांच्या देखील आपल्याकडून अपेक्षा असतात आणि मग ही अपेक्षा पूर्ण करण्याच्या नादात एकमेकांचे मने दुखावली जातात, नाती दुखावली जातात, नात्यांमध्ये अबोला येतो. या उलट तुमच्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्तीचे स्वागत करा. पण जर काही काळानंतर व्यक्ती तुमच्या आयुष्यातून तुम्हाला एकटं सोडून जाणार असतील तर अशा वेळेस तुम्ही त्यांच्या निर्णयाने देखील स्वागत करायला हवं. आपल्या आयुष्यातून जाणाऱ्या लोकांचा दोष देण्यापेक्षा आपल्या मनाची तयारी ठेवावी की आपण कधी ना कधी एकटे राहणारच आहोत. लोक त्यांच्या स्वभावानुसार आणि काळानुसार वागणार आहेत. म्हणून आयुष्यात कधीही डिप्रेशनचा विचार घ्यायचा नाही. नैराश्य आयुष्य जगायचं नसेल तर एकटे राहण्याचा सल्ला शिकून घ्या. दुसरं आहे नंबर, कुठल्याही गोष्टीची, कुठल्याही व्यक्तीची काळजी करणं सोडून द्या. जेवढे तुम्ही जास्त काळजी घेणार तेवढे तुम्ही जास्त कुठल्याही गोष्टीची व कुठल्याही व्यक्तीची काळजी करणं सोडून द्या. जेवढे तुम्ही जास्त काळजी घेणार तेवढे तुम्ही जास्त तणावात आयुष्य काढणार. तुम्ही काळजी करणं सोडलं की तुमचं आयुष्य आनंदात जाणार. एक गोष्ट तर खरी आहे, तुम्ही ज्या गोष्टीचे किंवा ज्या व्यक्तीची जास्तीत जास्त काळजी करता त्या गोष्टी तितक्या अवघड होत जातात. तुमच्या काळजी करण्याने गोष्टी सुटत नाहीत, त्यांचे समाधानही मिळत नाही. कारण काही गोष्टींवर आपला कंट्रोल नसतो, व्यक्तीवर आपला कंट्रोल नसतो. आपण फक्त आपल्या स्वतःवर व आपल्या विचारांवर कंट्रोल ठेवू शकतो आणि तेवढेच आपल्याला हातात असतं. त्यामुळे तुमच्या काळजी करण्याचे कोणाचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. उलट तुमच्या काळजी करण्याने तुमच्या शारीरिक व्याधी जडतात, आजार मागे लागतात आणि जडलेल्या आजारांना बरं करण्यासाठी आपणच पैसा घालवतो, दवाखाना मागे लागतो. या सगळ्या गोष्टी होण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या मनाला समजवलं की आपली काळजी करण्याने कोणाच्याही गोष्टी ठीक होणार नाहीत, त्याच्यासोबत जे घडायचं आहे ते घडणारच आहे.
प्रत्येकाच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांसाठी तो व्यक्ती स्वतः जबाबदार असतो. इतरांच्या काळजी करण्याने त्याच्या अडचणी सोडवण्यात जात नाहीत. प्रत्येकाला त्याच्या ज्याच्या अडचणी स्वतः सोडवाव्या लागतात, त्यातून मार्ग काढावा लागतो. त्यामुळे तुम्ही इतरांबद्दल जेवढी काळजी कमी करणार तेवढे तुम्ही आनंदी आणि समाधानी आयुष्य जगणार, तेवढे जास्त निरोगी आयुष्य तुम्ही जगणार. पण त्यासाठी तुम्ही स्वतःला हे समजवायला हवं की आपली काळजी करण्याने काहीही होणार नाही. एखाद्या गोष्टीची किंवा व्यक्तीची काळजी करणे ऐवजी त्या गोष्टी अडचणी आहेत त्या सोडवण्याचा उपायांवर विचार करायला हवा. फक्त आपल्या काळजीने काहीही होत नाही. म्हणून जगातील कुठलीही अडचण सोडवण्यासाठी एकतर वेळ हवा असतो किंवा पैसा हवा असतो किंवा माणसं हवी असतात. या व्यतिरिक्त जगात कुठलाही प्रॉब्लेम असा नाही जो काळजी करून सोडवला जातो. त्यामुळे आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी काळजी करून भागत नाही. त्यासाठी त्या अडचणी कशा सोडवल्या जातील यावर विचार करावा लागतो. म्हणून आयुष्य शांततेत, समाधान आणि तणावमुक्त घालवायचं असेल तर या गोष्टी कायम लक्षात ठेवा. तिसरा नंबर आहे अलिप्त राहायला शिका. कुठलीही गोष्ट वैयक्तिकरित्या घेऊ नका. कोणी काही म्हणत असेल, बोलत असेल तर कुठलीही गोष्ट मनाला लावून घेऊ नका. लोकांचं कामच आहे बोलणं आणि लोक बोलतच राहतात आणि सगळ्या गोष्टींपासून अलिप्त करायला शिकायला हवं. जेवढं अलिप्त राहायला शिकसाल तेवढं लोकांच्या बोलण्याचा त्रास कमी होणार आहे आणि आपण टेन्शन फ्री जीवन जगणार आहोत. चौथा आहे समाधान आणि आनंद. म्हणजेच तुम्हाला जे हवं आहे ते मिळवलं नाही तर तुमच्याकडे असलेल्या गोष्टींकडे समाधानी राहणे म्हणजेच आनंद. आयुष्यात कुठल्याच माणसाच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाहीत, म्हणून जगात संपूर्ण पूर्णपणे समाधानी आणि खुश असलेला माणूस तुम्हाला सापडणारही नाही. कारण माणसाच्या अपेक्षा कधीच संपत नाहीत आणि त्याला आनंद कशात राहायचं, कुठल्या गोष्टीत राहायचं हेही कळत नाही. म्हणून तो आयुष्यभर आनंदाच्या शोधात भटकत राहतो. खरं तर एखाद्या गोष्टीचा आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला जी गोष्ट पाहिजे तीच गोष्ट मिळायला हवी असे नाही. तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्यातून तुम्ही आनंद निर्माण करू शकता. कारण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा आहे आणि अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर मिळणारा आनंद तो अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर मिळणारा आनंद तो तेवढ्यापुरताच असतो. त्यापेक्षा पूर्वीचा क्षणा इतकाच असतो. त्यानंतर काही त्यामुळे चिरकाल आनंद शोधायचा असेल तर तो काही ना किंवा कुठल्या गोष्टीत नाही. त्यापेक्षा शोधण्याऐवजी आपल्याकडे जे आहे त्यात शोधाल तर नक्की मिळेल.
पाचवी गोष्ट आहे आत्मसन्मान. जिथून तुम्हाला काढला जातो ते तुमच्यासाठी नसतं, हे लक्षात ठेवा. स्वतःचा आत्मसन्मान ठेवायला शिका. ज्या ठिकाणी तुम्हाला बोलवलं जात आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला बाहेर केलं जात आहे त्या ठिकाणी तुमचं काहीही काम नसतं. तुम्हाला मान नसतो, सन्मान नसतो किंवा किंमतही नसते. त्यामुळे अशा ठिकाणी जाऊ नका. स्वतःचा आत्मसन्मान स्वतः राखावा. सहावी गोष्ट आहे लवचिकता. संकटांना तुमच्या सर्वात मोठा शिक्षक म्हणून स्वीकार करा करणार आहेत. तुम्हाला लवचिक बनवत असतात. आपल्याला जे काही शाळेतून शिक्षण मिळतं ते केवळ पुस्तकी, पण आयुष्य कसं जगायचं हे मात्र आपल्याला अनुभव शिकवतात. आयुष्यात येणारे संकट शिकवतात. म्हणून कदाचित संकटांना सगळ्यांना मोठा गुरु मानला जातो, कारण त्यांच्या इतका आपल्याला कोणीही शिकवून जात नाही. आपल्यासमोर आलेली संकटे, अडचणी या आपल्याला संयम, धैर्य, सहनशक्ती आणि आपली लवचिकता या सगळ्या गुणांना पारखून बघत असतात. आणि संकटांच्या काळात माणूस जितका लवचिक असतो तितका कदाचित इतर कुठल्याही वेळेस असू शकेल. म्हणून संकटांना संधी म्हणून बघा. संकटे आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी आणि काहीतरी देण्यासाठीच येत असतात. त्यामुळे संकट आले म्हणून घाबरून जाऊ नका. सातवी गोष्ट आहे अनुभव. तुमच्या संपत्तीपेक्षा तुमचे अनुभव जास्त महत्त्वाचे आहेत. जेव्हा तुमची संपत्ती कमी होत जाते, निघून जाते, तेव्हा तुमचे अनुभव टिकून असतात. संपत्ती, मालमत्ता या सगळ्यांभोवती गोष्टी झाल्या त्या येत असतात, तशाच जातही असतात. गोष्ट प्रत्येकाची परिस्थिती सारखी राहत नाही, पण गरिबीतून श्रीमंत होणार असं किंवा श्रीमंतीतून गरिबी येणं असो, भौतिक गोष्टी निघून जातात, पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला जे काही अनुभव येतात ते मात्र आयुष्यभरासाठी तुमच्यासोबत असतात. यामुळे गरिबीतून वर येताना येणारा अनुभव आणि श्रीमंतीतून पुन्हा गरीब जाताना जो अनुभव तुम्हाला आयुष्यभरासाठी पुरवत असतात आणि त्या अनुभवाच्या जोरावर तुम्ही तुमची परिस्थिती बदलवू शकता, गेलेले सगळं काही परत मिळवू शकता, ते केवळ अनुभवाच्या जोरावर. म्हणून आयुष्यात भौतिक संपत्ती, मालमत्ता कमी असली आणि अनुभव मात्र चांगला असेल तर खचून जाऊ नका. पैसा गेला तरीही तुमचे अनुभवाने श्रीमंत असाल. आठवी गोष्ट आहे शहाणपणा. सतत ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा. तुमचं ज्ञान म्हणजे होकायंत्र आहे, जे तुम्हाला कायम मार्ग दाखवत असतं. आजकालच्या जगात तग धरून राहायचं असेल किंवा स्पर्धेच्या जगात शिकायचं असेल तर ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तुम्हाला व्यवहार ज्ञानसुद्धा असायला हवं. पुस्तकातून जे काही ज्ञान मिळवलं ते प्रत्यक्ष आयुष्यात कसं उतरवायचं याचं देखील तुम्हाला ज्ञान असावं लागतं.
म्हणून आयुष्यात तुम्ही वयाच्या कुठल्याही टप्प्यावर असाल तरीही शिकणं आणि किंवा ज्ञान मिळून तुमचा शहाणपण टिकवून कधीही थांबवू शकता. कारण तुमचं ज्ञान म्हणजे असं होकायंत्र आहे जे तुम्हाला प्रत्येक संकटाच्या काळात, अडचणींच्या काळात योग्य मार्ग दाखवत असतं. नववी गोष्ट आहे वेळ. हा तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा आणि अमूल्य घटक आहे. तो हुशारीने योग्य त्या ठिकाणी खर्च करा. जगात सगळ्यात जास्त अमूल्य काय असेल तर ती गोष्ट म्हणजे वेळ. आणि आयुष्यात ती कधीही परत येणार नाही हे माहीत असताना सुद्धा आपण वारे माप उधळतो. ती गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यातील वेळ. म्हणजे काही सेकंदापूर्वी गेलेला क्षण परत आणू शकत नाही, तो पुन्हा जगूही शकत नाही. इतका वेळ अमूल्य आहे तर तो तुम्ही योग्य पद्धतीने हुशारीने योग्य ठिकाणीच वापरायला हवा. दहावी गोष्ट आहे करुणादया भाव. तुमचे आंतरिक क्षण ही करण्यासाठी आणि तुमच्या दयाळूपणाच्या क्षणात जास्त चमकते. ज्या व्यक्तीच्या मनात करुणेचा भाव असतो किंवा तो आतून मनाने खूप शांत झालेला असतो, कुठल्याही संकटांचा किंवा कोण काय म्हणेल, कोण काय बोलतो याचा विचार तुमच्यावर कधीही परिणाम होत नाही. कारण ज्या माणसाच्या मनात दयाभाव असतो, करुणा असते, तो माणूस कोणाचाही द्वेष करू शकत नाही. आणि ज्या माणसाच्या मनात द्वेष नाही, मत्सर नाही, सोडायची भावना नाही, तो माणूस आतून शांत असतो आणि अशा वेळेस आपली आंतरिक शक्ती खऱ्या अर्थाने दिसून येते. अकरावे आहे एकांत. असा एकटेपणा, असा एकांत शोधा जिथे आत्मशोध आहे, आंतरिक शांती मिळेल. माणूस एकांतात असला तर तो शांतही असतो आणि त्याच्या त्यालाच नव्या शोधही देखील लागतो. आपल्याला उणीव शोधावी लागते. आपल्याला चांगल्या गोष्टी बाजूला देखील त्याला जाणवतात, त्याच्या स्वतःचीच नव्याने ओळख होते. म्हणून आयुष्यात एकटेपणा असेल तर घाबरू नका. त्या एकटेपणाला एकांतात कसं बदलवता येईल आणि आपल्या एकांतातून आत्मविश्वास कसा मिळेल याचा प्रयत्न करा. बारावी गोष्ट आहे कृतज्ञता. रोज कृतज्ञता व्यक्त करत जा, ज्यामुळे आपल्या संकटांचे रूपांतर आशीर्वादात होत असतं. आपल्या आजूबाजूला जी काही माणसं आहेत, निसर्ग आहे जी आपल्याला रोज काही ना काही देत असतात. निसर्गही आपल्याला रोज काही ना काही देत असतो. अशा वेळेस आपल्याला देणाऱ्या प्रत्येकाबद्दल आपल्या मनात कृतज्ञता असायला हवी. आणि आपण जी मनात कृतज्ञता असायला हवी आणि आपण जी कृतज्ञता व्यक्त करतो तीच आपल्याला आशीर्वाद रूपाने परत मिळते.
आणि आपल्या सगळ्या गोष्टी सकारात्मक होतात. देव आहे की नाही माहीत नाही, पण आपल्याला ज्या ज्या गोष्टीकडून काही ज्या गोष्टींच्या निसर्गाकडून मदत होते त्याबद्दल जर नक्की कृतज्ञता कराल तर आपल्या गोष्टी वागणुकीतून आपल्याला गोष्टी चांगल्या गोष्टी पुन्हा परत मिळतात आणि या नियमांचे आपल्यासोबत चांगलंच घडतं असेल तर देवापेक्षाही आपल्या एखाद्यासमोर व्यक्त केलेल्या कृतज्ञता आपल्यासाठी मोठी ठरते. त्यामुळे कायम इतरांबद्दल कृतज्ञ राहा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि आपल्या Swami Sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण मोटिवेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती कथा, वास्तू tips, Swami Sandesh हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth. Avdhut Chintan Shri Gurudev Datta.